नमस्कार शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भाव संदर्भातील आहे. कांद्याचे भाव वाढणार का? कांद्याचे भाव वाढणार तर किती वाढू शकता काय, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट, कांद्याची सध्याची परिस्थिती काय आहे आणि कांद्याचे भाव कसे राहू शकतात त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करावं सांगा. तर चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्या बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कांद्याच्या दरात मोठी उसळी आणि सणासुदीच्या काळात गृहिणीचं बजेट कोलमडणार. बघू शकता महत्त्वाची अपडेट आलेली महत्त्वाची बातमी. पावसाचे कमबॅक झाले असतानाही उन्हाळी कांद्याची तेजीची धडाली मिळत आहे. चाळीसगाव बाजार समितीत झालेल्या लिलावात कांद्याला 4,500 रुपये दर मिळाला आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. गेल्या महिन्याभरात सातत्याने कांद्याला चढ उतार मिळत आहे. मध्यंतरी 46 रुपये प्रति क्विंटल असाही भाव मिळाला होता. कांद्यावरील निर्यातबंदी हटवल्यानंतर घाऊक बाजारात कांद्याच्या दरात उसळी घेतली आहे. ऐन सणासुदीच्या दिवसात किरकोळ बाजारात कांदा 60 ते 70 रुपये प्रति किलोने विकत घ्यावा लागत आहे. मात्र उन्हाळी कांद्याची आवक ओसरल्यावर निर्यातीबाबत निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे जरी भाव वाढले असले तरी शेतकऱ्याकडून कांदा आता संपत आला आहे. त्यामुळे शेवटी मिळाली ही दरवाढही झळाळी फारशी लाभदायक नाही, अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांमधून व्यक्त करण्यात आली आहे. गृहिणीचं बजेट कोलमडणार. दरम्यान ऐन सणासुदीच्या काळात कांदे दर कडाडले आहे. कांद्याचे दर प्रति क्विंटल प्रति किलो 60 ते 70 रुपये प्रति किलो पोहोचले आहे. या महागाईचा मोठा फटका आता हा सर्वसामान्य नागरिकांना बसण्याची शक्यता असून गृहिणीचं बजेट कोलमडणार आहे. दुसरीकडे कांदा शेतकऱ्याजवळही कांदा संपत आला आहे, त्यामुळे त्यांना देखील हा दरवाढीचा फारसा फायदा होण्याची शक्यता नाही. अशी ही महत्त्वाची अपडेट आहे, त्या संदर्भातील तुमच्यापर्यंत पोहोचली. व्हिडिओ जर आवडला असेल नक्कीच लाईक करा. धन्यवाद माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. आणि गृहिणीचं बजेट कोलमडतं परंतु शेतकऱ्याचं बजेट कोलमडत नाही का, असा सध्याची शेतकऱ्यांचं परिस्थिती आहे, शेतकऱ्याचा प्रश्न आहे. तुमचं वैयक्तिक मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून धन्यवाद.